श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे भागवत एकादशी आणि गुरुवारसुद्धा आहे आणि संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत 2 वस्तू या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल आणि जेव्हा घरातील नकारात्मकता नष्ट होते तेव्हा आपल्या घराची प्रगती होते, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होत असते. परंतु या वस्तू आपल्याला कशा प्रकारे जाळायच्या आहेत याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया की आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत कोणत्या 2 वस्तू जाळायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ आहे ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते. तर ह्या वेळेला तुमच्या देवघरासमोर तुम्हाला आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्याची जी वात असणार आहे तर ही वात आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा आहे. कुबेर देव जे आहेत तर ते उत्तर दिशेचे स्वामी आहेत आणि आपल्याला माहीत आहे की माता लक्ष्मीप्रमाणेच कुबेरसुद्धा धनाची देवता आहेत आणि म्हणूनच या दिव्यातील वातीची दिशा ही आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. शक्य असेल तर कलाव्याच्या धाग्याची तुम्ही वात यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही जोडवात घातली तरीसुद्धा चालेल. हा दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. मग ते तुम्ही तांब्याचं घ्या किंवा पितळेचं घ्या आणि तुम्हाला यामध्ये थोडेसे कापूर 5 ते 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जर मातीचं एखादं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कापराच्या वड्या ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही यापेक्षा जास्त लवंगासुद्धा घेऊ शकता आणि 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचं आहे, तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या आहेत, जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट व्हावी. तसेच माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की काही चुकभूल झाली असेल तर क्षमा करावी आणि माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावं आणि आपल्या घराची, मुलाबाळांची, पतीची प्रगती व्हावी आणि अशी प्रार्थना करून तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर देवघरासमोरून आपल्याला हे तामण घेऊन उठायचं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये एक एक लवंग टाकायची आहे आणि सोबतच आपल्याला तमालपत्रसुद्धा आपल्याला या कापरावरती ठेवायचं आहे आणि हे तामण आपल्याला संपूर्ण घरभर पसरवायचं आहे. म्हणजे हा जो धूर असणार आहे तर तो संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. देवघरापासून तुमचं किचन असेल, बेडरूम असेल, हॉल असेल, मुख्य दरवाजापर्यंत संपूर्ण घरामध्ये हा धूर पसरवायचा. यामुळे घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती नष्ट होत असते. कापूर जो आहे तर तो निगेटिव्हिटी नष्ट करण्याचं काम करत असतो. त्यामुळे आपल्याला संपूर्ण घरामध्ये ही जी धुरी आहे तर ती पसरवायची आहे आणि शेवटी आपल्या मुख्य दरवाजामध्ये हे जे तामण आहे तर ते ठेवायचं आहे. यातील सर्व वस्तू जेव्हा जळून जातील तर त्यानंतर तुम्ही हे तामण उचलून स्वच्छ करून ठेवू शकता. तर अशा प्रकारे संध्याकाळी कापरासोबत या 2 वस्तू तुम्ही जाळायच्या आहेत. नक्कीच याचे जे आपल्याला फळ मिळणार आहे तर ते पॉझिटिव्ह मिळत असतं. आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होत असते आणि या उपायांमध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे. प्रत्येक शनिवारी जरी आपण कापरासोबत तमालपत्र आणि लवंगा जाळल्या तरीसुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट व्हायला मदतही होत असते. त्यासोबतच तुम्ही माता लक्ष्मीचं स्मरण करून महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता आणि श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप हा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू तर यांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतील.